तुम्ही एवढी देव माणसं माझ्या दाराशी आलात आणि
आणि काय?
माझी कुंभारीण बाहेर आली नाही, येऊ शकत नाही.
का?
तिच्या पोटात कळा घातल्या आहे. गावात सुईण मिळेना. माझ्या घरात बाई माणूस पण नाही कुणी.
आम्ही कशाला आलो आहोत? जणाका, मी पण येते.
सारी मंडळी उभी का? बसा ना, मी हंतराला आणतो काहीतरी. नको काका, आम्ही बसू की इथं. बसा.
दादा या ना, काकांना मुलगा झाला.
pandurang.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीचे दासा.
देवा मेल्या, का असं छळतोस मला?
अगं अगं अगं, उठल्या सुटल्या असं कपाळावर हात मारून गेला, काय झालं तुला?
अहो त्या संती मिलीचं बाळ पण केलं की त्या जणीने घेऊन.
मग?
गावात एक सुई मिळू दिली नव्हती मी तिला.